नमस्कार, मी डॉक्टर अदिती कुंटे-पत्की, पत्की हॉस्पिटलच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करते. आज आपण menopause ह्या विषयावर थोडं जाणून घेणार आहोत. menopause हा एक एकदम आलेली ही गोष्ट नव्हे की आज माझी पाळी बंद झाली आणि menopause आला, तर हे हा एक कालावधी आहे. ह्याला एक जवळपास आठ ते दहा वर्षही लागू शकतात आणि ह्याचे तीन स्टेजेस असतात. त्याला म्हणतात perimenopause, म्हणजे मेनोपॉजच्या आधी येणारी गोष्ट, म्हणजेच तुमची पाळी जायच्या आधी तेव्हा आपल्या शरीरात बदल घडत असतात, त्यामुळे हे menopause येतं. तर त्या कालाला पे perimenopause असं म्हणतात. त्यानंतर menopause येतो, म्हणजेच तुमची पाळी जाते आणि एक वर्ष जर तुम्हाला पाळी आली नाही तर त्याला menopause म्हणले जाते. आणि त्यानंतर जो येतो तो पोस्टमेनोपॉज. तो कालावधी अगदी लहान छोटा असतो, जास्त कालावधी हा पेरीमेनोपॉजचा असतो. त्या काळात स्त्रीला ते तिच्या शरीरातील बदल सगळे जाणवायला लागलेले असतात आणि हे बदल असे म्हणजे काही शरीरात फिजिकल होतात, काही मेंटल बदल होतात, काही हॉर्मोनल होतात. तर या काळात महिलांनी आपल्या शरीराची किंवा आपल्या हेल्थची जास्तीत जास्त काळजी घ्यावी. काही महिलांना या काळामध्ये जास्त रक्तस्राव होऊ शकतो, पाळीच्या वेळेला पाळी अनियमित होऊ शकते आणि जसं जसं menopause जवळ येतो तसं ही पाळी पाळीला होणारा रक्तस्राव कमी कमी होत जाईल आणि नंतर दर दोन महिन्यांनी, दर तीन महिन्यांनी, कधी कधी दर सहा महिन्यांनी सुद्धा पाळी येऊ शकते. तर त्यावेळेला असं वाटू शकतं की माझी पाळी अचानक अशी अनियमित झाली, एवढे वर्ष नियमित येणारी पाळी अनियमित झाल्यामुळे महिलांना जरा भीती वाटू शकते. तर तसं घाबरून जाऊ नये, तुमच्या डॉक्टरांकडे जावं, काही तपासण्या केल्यानंतर हे कळेल की तुमचा menopause जवळ आला आहे का नाही. तसेच काही महिलांना पिशवीचं अस्तर वाढल्यामुळे जा जास्त रक्तस्राव होऊ शकतो, तर त्यातसुद्धा घाबरायची काही गरज नाही. जसं काही महिलांना कमी होतो तसं पेरीमेनोपॉजच्या सुरुवातीच्या काळात जास्त रक्तस्राव होऊ शकतो, त्याच्यासाठी आपल्याकडे वेगळी ट्रीटमेंट असते. आणि menopause आल्यावर तुमची पाळी एकदम थोडंसं स्पॉटिंग होऊ शकतं किंवा अगदी एखाद दिवसच तुम्हाला ब्लिडिंग होऊ शकतं पाळीच्या वेळेला. तर असं हळूहळू हळूहळू करत तुमचा menopause येतो आणि एक वर्ष तुम्हाला जर ब्लिडिंग अजिबात झालं नाही तर तुम्ही म्हणू शकता की तुम्हाला menopause आलेला आहे. आता त्याचबरोबरीने पोस्ट मेनोपॉजमध्ये काय होतं तर त्याची काही वेगळी लक्षणं असतात आणि पोस्ट मेनोपॉजच्या काळात जर तुम्हाला स्पॉटिंग किंवा ब्लिडिंग परत झालं एक वर्षांनंतर तर मात्र त्वरित तुम्ही तुमच्या डॉक्टरांकडे जावे आणि सगळ्या तपासण्या करून घ्याव्या. डॉक्टर तुम्हाला चेक करतील. पण जर तुम्हाला ब्लिडिंग सोडून बाकी त्याचे त्रास असतात किंवा त्याचे सिम्पटम्स असतात ते होत असतील तर त्या प्रमाणात जर कमी प्रमाणात असतील तर त्याच्यावर काही औषधोपचार घ्यायची गरज नाही, पण जर जास्त असतील तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांकडे त्वरित व्हिजिट द्या. धन्यवाद.